हॅलो हॅलो हॅलो, इकडे हॅलो. येते पुढं मग जीवाची मुंबई करू. हा.
झाली ना आता जेवायची मग.
काय ते काकीने फोन केला, फ्रेंडची भेट नाही होणार.
हा ना, काकी म्हणे जाऊच नका आता कुठे.
काकी म्हणे फ्रेंडला भेटायला आणि घरी यायचं नाही, डायरेक्ट. आपला फोटो बघ किती भारी येतो. हॅलो.
तुला जायचंय का रुदादाकडे? जायचंय का? रुदादाकडे जायचंय का? हॅलो कर तिकडे.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल पार्ट 1 झाला, आज पार्ट 2. डायरेक्ट इथूनच सगळं सामान घेतलं आहे आपण कालच आणि आत्ता पाहुण्यांच्या घरी आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो आमची बाबू.
तीच बनवते.
रात्री तोच बनवली होती का?
रात्री चिकन कोणी बनवलं होतं?
मी म्हणते होते, पाहिलं का मगाशी तू चिकन?
हा, कोणासाठी बनवलं होतं चिकन?
ते म्हणाल होतं देव करताय, मग तिला तर खायचे होतं चपाती.
हा. काका, तुमच्यासाठी मी चिकन बनवलं रात्री.
बाबू, तुला गाडी इथे चालवता?
नाही.
नाही आहे इथे ना.
मला पाईक आणायचंय, पाईक.
पायी?
हा.
कोणता? हा.
पाई.
पप्पा कुठे चालले?
ड्युटीला आता.
ड्युटीला का?
हा, पाऊस पडलाय.
चालवणार आहे गाडी तू?
नाही.
तुला गाडी येते ना?
नाही, खाली दे. मी चप्पल नाही आणली.
अरे देवा, मग पाय नाही टाकणार का? हा? तर ही आहे आमची बाबू. कोण आहे?
आमची तर बाबू हाय.
आमची का?
आणि शिका.
बस. आणि बाबू गाडी गाडी पळविती का? हा?
माझी मोठी गाडी आहे.
मोठी आहे का?
हा, माझी मोठी गाडी, फास्ट गाडी चालवतात.
तू नाही चालूत का?
मी नाही चालत. मला घेऊन नाही जात.
कुठे? हे बघ, ट्रेन आली बघ. बाप.
चालली आता.
पप्पा कुठे गेले? ट्रेन चाललेली आई. हुकली का काय?
नाही.
नाही ना?
नाही.
तू बसली का रेल्वेत कधी? हा बाबू?
बाळा, तू ट्रेन मध्ये बसली ना?
हा?
तू बसली ना ट्रेन मध्ये?
नाही बसली.
नाही?
नाही.
अरे वा.
आपण बसलो नव्हतो का?
नाही.
नाही?
नाही.
हे आंबिवली स्टेशन आहे ना?
हं.
याच्या पुढं कोणतं? इकडं वाशिंद आहे का?
हा, पुढे बस.
यायचं का शिवदादा का त्यांच्या?
मी पडून जाईन ना मग इकडं.
ए, आपला फोटो बघ किती भारी येतो. हॅलो.
तुला जायचंय का रुदादाकडे जायचंय का?
हा.
रुदादाकडे जायचंय का?
हा.
हॅलो कर तिकडे.
Hello.
Hello.
Hello guys, hello guys.
तू सांग ना, लाईक आणि सबस्क्राईब करायचं सांग ना काकाला.
लाईक आणि सबस्क्राईब.
म्हणा, लाईक करा, सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
लाईक करो.
बोल म्हणा, तुला येतं ना, कसं करते कर. लाईक करो, सबस्क्राईब करो. वर इकडे बघ.
सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
हा.
क्रमांक 1 च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा. एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका.
दूर उभे राहा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1.
बाबू किती फास्ट आहे ना? बाबू लय फास्ट आहे ना? गाडी किती फास्ट आहे? अयो, गेली. किती फास्ट गेली बाबू. आली पाय दुसरी. बाबू, बाबा बाई या ट्रेन मध्ये गेले. या काय या ट्रेन मध्ये गेले. ला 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 ला.
कुठं गेला पप्पा?
काय?
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर.
बाबा गेले ड्युटीवर.
उद्या येणार?
नाही, बाबा इथे नाही. थोडं संध्याकाळी आपल्याला जायचे ना रोजून शिवकडं.
हा.
रुदू दादा का शिव दादाकडे जायचे ना.
तू काय यायला सांग.
मग आपल्याला जायचे, चल.
कुठं?
गडी.
गडे.
बशा बशा, बसशी का? बसली. Hello hello. बाबू, काय ग, खाऊ आणला ना? खाऊ घेतला ना? खाऊ आणला आपण ना? काय आणला आपण?
हा.
खाऊ खाऊ म्हण, खाऊ.
खाऊ
खाऊ.
अरे नाही म्हणलं ना अजून.
खाऊ.
खाऊ.
काय, कसं कसं कसं?
खाऊ.
<laughs> हा, एक. कोण?
इशाला काकांचे.
कोणती इशाला का?
माझे.
मग?
उठले.
हा, मी कोण आहे?
खरं.
माझं मग मी कोण आहे? विशाल काका दुसरे तर मी कोण आहे? सांग बरं, सांग बरं, मी कोण आहे? लिफ्ट उघडली बाय. भूत्या भूत्या बाबा. 6ला जायचं का 7ला का बाई?
सात.
7 आहे?
हा.
नाही का, 6 आहे? 6 आहे का 7 आहे?
सात आहे.
आले देवा, आता का मग? हा. बो.
काकांना मीटिंगला जायचं होतं, पण घरून फोन आलेला आहे, त्यामुळं आता मीटिंग कॅन्सल. मोबाईल ठेवून दे मग पोहे काय. चाल चला झाल मायपाशी
मागे सगळं.
ना आमच्या संग गावाला.
कुठं? हा.
चला मग आमच्या घरी, आमच्या घरी यायचं का? अय्यो लाजाळू आहे का?
मला नाही येत.
हा?
हा. मला भेटा काय?
त्याला तिला जोरात लाजाळू आहे ना, लाजलं पाहिजे तो सारखं. उय्य.
काय उली उई गया.
ये. येऊ.
ते त्याला त्याला
केलं की हरते केलं.
ए चल लाजाळू लाज.
ए चला ना दादू दादा.
लाज. चला आता भू पल्ल.
थांब.
चला यायचंय का तुला आमच्या संग?
हा.
झालं तर बाबू बाय बाय कर आता. चला चाललेलो आहे आता आम्ही, बाय बाय. पाय द्या.
नाही.
म्हणा म्हणा मला जायची.
मला नाही.
रड रड रडून दाखव मम्मा. असं कर या बा, असं कर.
मी नाही केलं.
बाबू चाल ना आमच्या संग ग.
मामा कुठे गेले?
ती गाडी आणाय गेली. चाल ना आमच्या संग.
कुठे गेले?
गाडी आणायला. तुला यायचंय का आमच्या संग?
हा.
चाल ना ग. मम्माला म्हणा येऊ दे. चल बाय बाय कर. चलो बाय बाय कर. मोबाईल कर. बाय बाय गाईस म्हण.
बाय बाय गाईस.
हा लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हा thank you.
Thank you.
चलो बाय बाय.
Bye.
आता आम्ही चाललेलो आहे घराकडं, पण जाता जाता आमचे फॅन आहे म्हणजे आपले पाहुणे आहे, त्यांना भेटून जाणार आहे आम्ही. आता चाललेलो आहे कल्याणला, कल्याण मुंबई. येते मुंबई फिराय? हा काय पुढं पण येते पुढं, मग जीवाची मुंबई करू.
मुंबई
हा
झाली ना आता जेवायची मुंबई.
काय ते काकीने फोन केला, फ्रेंडची भेट नाही होणार.
हा ना, काकी म्हणे जाऊच नका कुठे.
काकी म्हणे फ्रेंडला भेटायला तर घरी यायचं नाही, डायरेक्ट पुढे मग घेत्या रिस्क. त्याच्यामुळे आता काका म्हणे नको.
काका निघाले घराकडे.
हा काका निघाली घरा.
हम्म.
आलेलो आहे कल्याणला. हे या भल्या भल्या बिल्डिंग आहे.
सर्व राम.
हा आपले फॉलोअर्स आता पळत येऊ राहिले, तुम्हाला भेटन लगेच पाहायला. हॅलो हॅलो हॅलो, इकडे हॅलो.
Welcome welcome welcome. चला चला. ओ my God, येऊ दे ना सगळ्यांना. अरे बाबा, ती राहती का काम आहे?
नापास होणार तो.
अरे येऊ दे आम्हाला. मन बोल.
उचलत नाही.
Hello guys.
Hello guys.
Hello guys.
Hello guys.
हम बोल रहे, आम्ही कुठून बोलतोय आता? कुठे?
Kalyan.
कल्याणवरून बोलतोय. नाव सांगा आपलं, नाव सांगा.
Rudran Shankar Todkar.
आपलं?
Shivdeep Shankar Todkar.
Oh my God. And कुठं पाहताय तुम्ही व्हिडिओ? कशा पाहताय?
टीव्हीवर.
टीव्हीवर पाहताय भैया. Wifi connected.
Mobile फुटला.
यायचं का गावाला तुला?
फुटला मोबाईल.
मोबाईल फुटला? कस काय?
हा, क्रॅक झाला पूर्ण.
कस काय रे बाबा, का बडं फोडला?
यांनी लाट दिली आणि फोडून टाकला.
आयो. आणि या ठिकाणी मोबाईल फोडलेला आहे. ठीक आहे. काय आहे? क्या है?
लाया.
लाया काय? टकाटक.
टिका.
अरे कस काय नाही राहिलं? कसं हो राहिलं?
टिका.
मज्जा आला आता करायचं ना.
नोकरीवाल्यांचं जातं पटापटा होऊन.
हम्म.
नोकरीवाल्यांचं.
हे पहिलं मारितोय ना. आणि मग काय रे बाबा?
हे करीत आहे.
तू काय करणार?
खाशील का तुझ्या हाताने? मी आवरू का ते?
तू छोटा आहे.
नाही, आता ते यांनी त्यांना पहिलं मारल्यावर मग ते मारणार.
मी काय करू मग?
तो काय करीन मग? हा,
हा.
याला तर पाहताही
काय करीन सांग?
मला मारली का त्यांनी?
कळत नाही.
नाही नाही, मग तू रडतो, बरोबर आहे का नाही?
लोकांचे पोरं आपल्या भावाला मारिते तेही कळत नाही दादाला तर.
नाही दादा, मग बोलतो ना मग, बरोबर आहे ना दादा?
ते कळत नाही मग याला समजाव ना, मारित आहे ना. मला बोलत ती.
तो गरीब दिसतो मला.
कोण?
गरीब नाहीये.
हा, गरीब आहे, गरीब आहे.
नाहीये का?
हं?
का आता गरीब
हाच खोड काढितो ना?
खाड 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 खाड.
नाही, पण तो पाय आता किती गरीब आहे तो.
हा खोड काढितो का?
अजून शब्द तरी.
रुद्र हाताने जेवावर पटकन.
पप्पाला मारितोय.
हा बाबू.
तो.
मम्मीला म्हणतोय सॉरी बोल, सॉरी बोल.
अरे बापरे.
अरे देवा.
पप्पाला म्हणतोय काय तर घाबरत आहे.
नाही, पण मग त्या पोरांची खोड काढले होते, याला हाणणारच ना.
मी काय करू मग? मारतो तितकं मारायचंय.
नाही ना, असं कसं काय?
नाही नाही, असं नाही.
असं नाही.
तो तोय भरोशावर आहे म्हणून तू त्यांना हाणितो ना. तू नसता तर तू हाणणार नाही त्यांना.
त्याला वाटतं मग ते हाणायला लागले तू बी
तू आहेच आहे ना मग.
आणि तू वरून म्हणतो.
आहे ना भाऊ, याच्यामुळेच तू त्यांना सटकितो ना आधी त्या बाय.
त्या बाया म्हणला.
नाही मला पान.
द्या ना.
किती देणार? खायला देणार का नाही?
थोडं देणार. तू छोटा आहे.
सॉरी रुद्र म्हण.
तू छोटा आहे मग.
ए बाई, लवकर आणा. देऊ कैसा का आपणे का
निघत नाही, निघत नाही.
जगण्याची आशा.
ऐसा.
तर लेकरांनी मला पान दिलेलं आहे. ऐ बाबा, हे खाली काय ठेवलं तू? खाली नको ठेवू.
अरे,
हे दोन लेकर आहे आपले, फॅन आहे.
पकड.
मग आता मी पान खाऊन घेऊ का?
खा. ये कोण खाईन नाही.
मी खाईन.
दगडी.
बस झालं एवढं मला.
बस.
दे.
मला जाऊ दे. आता पान खाऊ राहिले आम्ही.
हॅलो गाईज म्हण, म्हण ना हॅलो गाईज.
हॅलो गाईज,
हम पान खा रही.
हम पान खाए.
Okay done. काय आहे?
लिपस्टिक.
लिपस्टिक कुठे?
हा. लपावली पर्यंत पुढे आली असती तर.
बाया वर पाय.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय करायचं
व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा.
ना? आता चाललेलो आहे घरी रिटर्नला, त्यामुळं काही विषय नाही.
हम्म.
निघायचं का आता?
हा, चलो आता लई टाइम आता.
चांगला पाहुणचार झालाय आणि वरून हे बी झालंय सगळं, म्हणजे नाही का सगळं घेतलंय. आता विषय नाही डायरेक्ट. आता मी समृद्धीला गाडी चालवणार, तेवढी एक शेवटची झलक.
चलो आम्ही बसू.
आणि बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकऱ्याच्या पोराला सपोर्ट करा. का हो काका?
हा.
काका शेतकरी, मागची शेतकरी, काही विषय नाही. चला धन्यवाद.
Bye bye.
काकांनी गाडी चालवायला दिलेली आहे आणि काका उतरा यत्रपिंडी. लक्ष दे कोण आला पिन्नक मध्ये, इथं गाजवायला डॉन आला पिन्नक मध्ये. तर मित्रांनो गाडी घेतली चालवाय, पाचव्या गिअरवर गाडी आहे आणि 100चा स्पीड आहे. किती पाळवा तुम्ही गाडी समृद्धीला, किती गाडी पाळवा, काय विषय नाही. गाचका नाही, गुचका नाही, काही नाही. नादच खुळा, नाद करती का नाद करती.
पोटाचं पाणी हालत नाही म्हणून.
पोटातलं पाणी डाळमाळ डाळमाळ हालत नाही. लक्ष दे कोण आला पिन्नक मध्ये. तर चला काका दाखवा रंदे शस्त्र.
कमी कमी कर.
आणि या ठिकाणी गाडी भयानक 100
ए मूर्खा, आणि काय करतो तो वळण आहे, तुला कळत का?
डायरेक्ट हवेत गाडी उडाली बाई. ओ गाडी काय पळू राहिली, मला आताशी स्पीड जाणवायला लागलं. तुम्ही काल 100 नी पळत होते, काही वाटत नव्हतं.
हा, पण एखादा अचानक
खतरनाक खतरनाक. कायचे गचके नाही, काय नाही. चला.
कमी कर, वळण आलं.
काका त्या ठिकाणी गाडी पळून देऊ नाही राहिले, पण काही विषय नाही. आणि ती बैलगाडी बी येऊ राहिली बा, तीच घ्यावा लागेल आपल्याला. त्या तिकडं बैलगाडी, त्या तिकडं, त्या अंग, त्या अंग.